MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
मी भोसले शिवाजी तेजराव, राणा होणाळा, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद. JSW company हे गेले 11 ते 12 महिने आमच्या गावामध्ये कार्यरत आहे आणि त्यांनी जवळजवळ 27 ते 28 एकर रानावर पवनचक्की वसलेली आहे. पण 27 ते 28 एकर रानामध्ये त्यांनी टोटली सपाटीकरण केलेलं आहे. त्या सपाटीकरण केल्यामुळं आम्ही पवनचक्कीच्या बाजूला आमची शेती आहे. माझा शेतीचा गट नंबर आहे 31 आणि 15/4. त्या पवनचक्कीमधून 27 ते 28 एकरमधून निघणारे जे पाणी आहे त्या पाण्याची त्यांनी कुठेही विल्हेवाट लावलेली नाही. प्रामुख्याने हे महत्त्वाचा विषय आहे, कारण साहेबांना आम्ही वारंवार ह्याची कल्पना पण दिली, साहेब की आज सध्या पावसाळा चालू झाला, ह्या पाण्याचं काय तर तुम्ही प्रश्न मार्गी लावा. साहेबांना वारंवार स्पॉटवर आणून सुद्धा दाखवलं. साहेबांनी हा ठीक आहे बघू करूया म्हणली. बऱ्याच अधिकाऱ्यांचे आम्ही फोन लावले तर ते फोनही उचलत नाही, व्हॉट्सअपवर व्हिडिओ जरी पाठवले तर व्हिडिओ बघायला राजी नाहीत. आणि नाविलाजानं आम्हाला पुन्हा पुढचा पर्याय वापरावा लागला आणि तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन त्यांच्या माध्यमातून पोलीस स्टेशनला, त्याच माध्यमातून कलेक्टर ऑफिसला निवेदन द्यावं लागलं. गट नंबर लगत जी आहेत शेतकरी, पवनचक्कीच्या लगत जी शेतकऱ्यांना भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होत आहे. त्रासचं कारण म्हणजे जमिनी वाहून चालल्या, त्या पिकामधून पाणी चाललेलं आहे, मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. तर एकही अधिकारी इथं लक्ष द्यायला तयार नाही किंवा यायला तयार नाही. मग शेतकऱ्यांनी पर्याय काय करावा लागेल? याला लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आम्ही या माध्यमाचा, मीडियाचा माध्यमाचा वापर केला. संबंधित शेतकऱ्यांनी आम्ही मिळून याला पर्याय म्हणून माननीय तहसीलदार साहेबांना अर्ज दिलेला आहे. तसेच माननीय पोलीस निरीक्षक साहेब तुळजापूर, तसेच माननीय जिल्हाधिकारी साहेब उस्मानाबाद यांनाही कॉपी दिलेली आहे. आमचा म्हणण्याचा दृष्टिकोन हाच आहे की संबंधित येणारं जी बाजूला येणारं जी पाणी आहे याचा उद्देश संबंधित या झिरो पॉईंटमधून निघणारं जी पाणी आहे त्या पाण्याची नाल्यामार्फत नळ्यामार्फत योग्य विल्हेवाट लावून जे शेतकऱ्यांना आजपर्यंत झालेलं जे नुकसान आहे त्या शेतकऱ्यांना त्या नुकसानाची भरपाई द्यायची. या दोन गोष्टीमध्ये हा विषय संपत आहे. की तारखेला आम्ही त्या अर्जावर सुद्धा तसा उल्लेख केलेला आहे. येणाऱ्या 21 तारखेपासून संबंधित झिरो पॉईंटला टाळेठोक करणार आहोत आणि एकही दिवस नाही तिथून जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत टाळेठोक आंदोलन चालू राहणार आहे.
गाव होनाळा, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. आणि ह्या झिरो पॉईंट JSWच्या झिरो पॉईंटचं पाणी माझ्या पूर्ण घरात घुसलेलं आहे. मी शेतात राहतो. आम्ही का आता राहत नाही, आम्ही 20 वर्षापासून आम्ही इथं आम्ही भूकंपापासून स्थायिक आहे. ह्यांनी वरलं पाण्याची विल्हेवाट लावलेलं नाही. ह्यांनी रोड सोडून रोडच्या बाहेर दुसऱ्याच्या शेतात पाणी, घराने पाणी आलेलं आहे. माझ्याकडे व्हिडिओ आहेत पाणी आलेली. यांना मी तक्रार दिली. आणि आमची कसं असतं, आमची मयत झालेली लोकं जे आमच्या घराच्या आसपासच पुरलेली आहे ती, त्याच्यावरलं माती वाहून गेली. मी म्हणलं बाबा ही 2 महिन्याखाली मयत झाली, ती 2 महिन्याखालची ह्याच्यावर माती वाहून गेली. ही साहेब म्हणते ती आम्हाला किंवा ह्याची समाध बांधून देतो, ही करून देतो. देण्याचं तर नाही, ह्यांची बोलण्याचे काय ह्यांना हीच नाही, ह्यांची समधी दादागिरी चालू आहे सध्याच्याला.
म्हणजे तुम्हाला शेतकऱ्याला फसवते ते म्हणायचं.
आम्हाला आमचा संबंधच नाही ह्या झिरो पॉईंटचा आणि आमचा काडीचा संबंध नसताना ह्यांनी एवढ्या पूर्ण क्षेत्राचं पाणी माझ्या घरात गाठले. त्याची पूर्ण माझ्याकडे व्हिडिओ आहे, ती समजच आहे माझ्याकडे. आणि ह्यांची कसं आहे बोलण्याची स्थितीच नाही, यांनी दादागिरी करून बोलते ती, समध्या गोष्टी दादागिरीशिवाय बोलत नाही ते.
नाही नाही, तर आम्ही त्याला वेगळं.
बरं, ह्यांच्या शेतातला आमच्या घराने पाणी याचा संबंधच नाही का? रोड 30 फुटाचा रोड सोडून पुन्हा अजून जर दुसऱ्याच्या घराने पाणी येते, 7-8 घरात पाणी गेलेलं आहे. आणि ह्यांनी दखल द्यायचा तर काय प्रश्नच नाही. आम्ही चौकडच तहसीलदार, कलेक्टर, पोलीसला चौकडच आम्ही ह्यांना बी तक्रार दिली. फक्त येऊन एक बार यांनी फक्त बाण टाकला, त्याच्यावर पुन्हा काय यांनी बघायला यायचं नाही, विचारलं नाही, काय नाही. नुकसान भरपाई द्यायचं तर लांबच राहिलं. आम्हाला काय त्यांच्या नुकसान भरपाईची गरज नाही. यांनी पहिलंच पाण्याचं नियोजन लावलं असतं तर आमचे कशाला घराने पाणी आलं असतं? आतापर्यंत आलं नाही आणि आताच कसं काय पाणी आलं?
अमोल रतन जाधव, राहणार होणाळा, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद. माझ्या शेतीत JSWचं पाणी येत असून ते रस्त्याकडेला चार होती, त्यांनी बुजवून सपाट केलेली आहे. माझा 29 गट नंबरमधलं खात व गावखात घातलेले सगळे वाहून गेलेले आहे. माती तशीच सगळं वाहून गेलेलं आहे. तर त्यांनी काय कारण सो आमचं हे करीना झाले, थकीत ठेवले का?
मग मग तुम्ही तक्रार दिली तहसीलदार साहेबाला, तहसीलदार साहेबाचं म्हणणं काय आहे ते नेमका?
तहसीलदार साहेबांनी म्हणले बघू, चौकशी करू आम्ही 2-3 दिवसांनी.
तुमचं नुकसान का झाले शेतामध्ये नेमका?
आपलं नुकसान झाले, गावखात घातलेले, आपण पेरणीला रान तयार केलेलं पूर्ण माती बिती वाहून गेलेले आहे, खड्डं खुड्डं पडलेले आहेत, कट्ट फुटलेले आहेत.
हो, गट नंबर 30 ते पवनचक्कीचं पाणी लय त्रास करायला लागले. कंबरेत खड्डा पडली ती पेरणीचे दिवस आहे, ती आत्महत्या करायची टायम आला आहे. तर ह्याला सांगून 2 महिने झाले, त्यांनी दखल घेण्याची ती जाब देऊन पाणी आमच्या वावरात सोडले. पहिले चाल नाल होती मुठलं, नाल बुजवली आहे आणि पाणी खाली सोडले.
माझं नाव ज्ञानेश्वर सोमनाथ मंकराज, राहणार होणाळा, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद.
घराचा.
गट नंबर 28 मधील शेतकरी असून समद पाणी 35 एकरमधलं माझ्या रानात गेलं आहे. माझी डस्ट वाहून गेला आहे, समजा डस्ट वाहून गेला आहे आणि माती जवळपास 1 फुटभर वाहून गेली आहे नदीला. तरी त्याची दक्षता कोणच घेईना आहे साहेब.
आपल्या आपल्या हद्दीच्या बाहेरून बघ.
कामाचा थोड्या फोन कर.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.